नमस्कार मित्रमंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत असा आपल्या पुन्हा एक नवीन व्हिडिओ. तर ही माझ्या हातात तुम्ही बघता वस्तू, तर ती वस्तू काय हा, तिची काय वैशिष्ट्य असत, काय तिची रचना असा, ही मी तुमका आजच्या या व्हिडिओत दाखवलेलं असेल. तर मित्रांनो, ही आपल्या पूर्वजांनी एक केलेली उदरनिर्वाहाची सोय असा. तर तुम्ही बघू शकता, काही माणसांका आपले व्हिडिओ बघतात, त्यांची काही जर म्हणजे जुनी माणसं असतील तर त्यांका ती नक्कीच स्पष्टीकरण देऊन सांगतील. कारण ही वस्तू जी अशी आहे ती तिका बनवूक सुद्धा काही कालावधी लागतात. त्याच्यानंतर तिच्यात जी वस्तू भेटतात, काही गोष्टी भेटतात, ते खूप इंटरेस्टिंग असतात, कारण ही वस्तूच अशी आहे. तर हिका मित्रांनो खून बोलतात. तर ही बांबूच्या काट्यांपासून जी वळलेली असता ती वळणी बघा, अशी वळणी करून ती एक विशिष्ट माराची बनवलेली असते. मार म्हणजे काय, तर ह्यो जाण्याचा मार्ग, तर चिंगळासाठी, इतर माशांसाठी, खेकड्यांसाठी ही वापरली जातात. तर त्यांचे प्रत्येक गोष्टीचे मार असत. खेकडे पकडूचे झाले तर जरा मोठो मार लागता. आता ह्यो असा जो बघतास तुम्ही तो चिंगळीचो मार असा, म्हणजे आतमध्ये चिंगळा, प्रॉन्स म्हणतो आपण, टायगर म्हणतो, तर ते आतमध्ये भेटतले. तर यासाठी हे दोन गेट असत, तुम्ही बघू शकता, इथून एक आणि इथून एक, आणि त्यांका काढूसाठी ह्यो दरवाजा असा, बघू शकता, ह्यो बघा. तर अशी पूर्णतः काट्यांनी बनलेली, काटे म्हणजे आपले हे चियेचे जे आपण बोलतो त्याची बांधणी करून ही त्यांनी बनवलेली असते. तर पूर्णपणे ही का काट्यांची आहे आणि त्यांची वळणी करून बनवलेली आहे. कोळांमध्ये चिंगळी म्हणजे जे आपले थांबलेले मासे असतात किंवा चिंगळा असतात ते ते भेटतात. तर मित्रांनो, ते पकडूसाठी ही आपल्या पूर्वजांनी एक गोष्ट बनवलेली होती. ती आपल्या आता बघण्यात ही तरी नवीनच हा, म्हणजे माझ्या तरी, कारण या ठिकाणी मी बघितलं त्याका खूप वर्ष झाली. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी आणि यांचो उपयोग घेतल्यानी आमका काय माहीत नव्हती, त्याच्यासाठी म्हणून मी खास दोन पीस घेऊन इलय, बघू शकता. हे दोन पीस माका दोन हजार रुपयाक एक, एक हजार रुपये एक असे दोन पीस दोन हजार रुपयाक मिळाले. त्यांनी डिस्काउंट करून माका दिल्यानी एकोणीसशे रुपयासाठी, एकोणीसशे रुपयान भेटले माका हे दोन, कारण त्यांची बांधणीसाठी मेहनत खूपच आहे आणि त्यांच्या बांधणीसाठी तरी एक लाईक बनताच. तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असतो आज, आणि नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका काय नाही तर. याच्यासाठी ना दोन चारे असत, एक जुन्या काळातलो पण चारो तो मी तुमका नेक्स्ट व्हिडिओ दाखवलेलो. तर आता पहिल्यांदा जो त्यांनी अपडेट <laughs> व्हर्जनमध्ये जो चारो माका सांगले तो मी आता चारो लावतले, मोरीचा चामडा. तर मित्रांनो, मोरीचा चामडा लावून ते चिंगळे पकडतात, म्हणजे त्यांनी तरी माका सांगले, माझ्या वडिलांनी वगैरे आणि ज्यांनी दिल्यान त्यांनी पण सांगले. मी भरपूर याची माहिती म्हणजे चांगल्या प्रकारे मिळवलं आहे, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवते. जर चुकला असत, लहान असेल चुकला असत तर माफ करा, राग मानून घेऊ नको असं समजा नको की मी चुकीची माहिती पसरवते किंवा चुकीचं सांगते. आपले मोठेपणा मी मुळीच करते नाही आहे, जा असतात आम्ही तुमच्यापर्यंत पोचवते. तर मित्रांनो, हे जे नॉटी असत ते नंतर आपण बांधतलो, हैसो चारो बांधतलो मोरीचा चामडा, तर मोरीचा चामडा आतमध्ये ठेवला जातला. त्यानंतर पुढच्या व्हिडिओ तुमका दाखवते की दुसरो चारो काय तो, तर तो चारो लावून आपण आपण पण बघूया की फरक काय पडता. तर आपण हे आज लावतलो ते आपल्या खालच्या खाजनातल्या पोळीत, पोळी म्हणजे साधारणतः पाणी सुकला, ओटी भरती झाली की नंतर पाणी जर सुकता म्हणजे थोड्या प्रमाणात पाणी उरता, म्हणजे साधारण आपले एवढे एवढे साईजपर्यंत, म्हणजे आपण जेवढे वरती राहू असं पाणी उरता त्या ठिकाणी लावची असता. लावताना खबरदारी काय घ्यायची तर ही फ्लोट होता नाही वर, कारण ही लाकडी असल्यामुळे फ्लोट होतली, त्याच्यामुळे ही बुडान राहावी खाली, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित बांधून ठेवू ही खाली जमिनीत चिखलात. तर तशी बांधून वगैरे आज आपण बघूया आणि उद्या सकाळी तुमका मी दाखवते काय भेटतं आता. चला तर मग आता काय मी एकटोच असे म्हणा, नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे असं त्यावेळी आपण कोणतरी सपोर्टला घेऊन जाऊया, व्यवस्थित तुमका दिसात. तर आता जर काय चुकला आकला तर माफ करा, चूक भूल घ्यावी द्यावी आणि बघूया आता जाम लावूया आपण आणि काय भेटतं तर बघूया.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या नदीवरती येऊ केलो आणि हे बघा, त्यांका आयस आपण मोरीचा बांधला असा चामडा, तर कसा बांधला होता एकदा दाखवते, तुमच्या लक्षात येत. मग हे बघा, असा लोंबता बांधलेला असा जाळ्यामध्ये, कारण खेकडो वगैरे येलो तर परत पटकन खाऊन जातो, मग त्याचा वास काय भेटायचो नाही त्यांका. आता हे बघा, असं लोंबत राहू त्याला आतमध्ये दिसला. तर अशा प्रकारे बांधून आता आपण असे पिंजरे पाण्यात टाकतलो असं म्हणजे आपले खुनी. तर एका वैशिष्ट्यपूर्ण असं नाव पण दिलेलं आहे खून. तर बघूयात हिचो काय रिझल्ट भेटता तो आपणाक. तर मी काय एकटोच असं त्याच्यामुळे स्टँड आणलंय, स्टँडवर लावतले असं आणि तुम्हाला दाखवतोय. जरा हलतलो व्हिडिओ, थोडंफार ॲडजस्ट करून घ्यावा आणि बघूया आता आपणाक काय भेटतात उद्या सकाळी. तर ते मी नेऊन दाखवते तुमका लावतात कसे ते. हे बघा, साईडला रशी बांधून घेतलंय, त्या रशी आपण खूट बांधतलो आणि साईडला धरून असं बांधतलो आणि खूट उभो असतलो पुरलेलो, त्याका हे आडवे असे असत तसे असतले. मार असं ना तो बघा, ही वर आपण ठेवली, दरवाजे वर रवा गोयो, त्याच्या सामने सरळ भोग रावतलो ह्या ओल असो आतमध्ये सरळ चलतली, कारण चिंगूळ जी असता ना मित्रांनो ती जमिनी बरोबरच चलता, जमिनीलगत. त्याच्यामुळे हे खून जी आपली असता ती पाण्याच्या खाली म्हणजे चिखलात टेकाकच हवी, जर टेकली तरच आपणाक त्याच्यात चिंगळे भेटतली.
आणि दुसरी गोष्ट, पाण्याचा जो प्रवाह असता तो डीम हो, करंट जास्त हेवी असता कामा नये, कारण पाण्याच्या लोटाबरोबर फिरतलो. जेव्हा खून फिरली काय तुमची ही मार जो असा असो असतलो तो असो होतलो असो होतलो उलटो उलटो फिरत राहतलो, त्याच्यामुळे आतमध्ये चिंगूळ वगैरे जावची नाही. त्याच्यामुळे म्हणून आपण सरळ पद्धतशीर बांधून घेतलो ते काम. आणि बघूया उद्या काय भेटतं तुमका दाखवतोयच. चला तर मग खाली जाऊया आणि टाकूया, बघूया स्पॉटवर गेल्यावरती आता तुमका दाखवतोय. तर मित्रांनो आपण खूट घेतला असो दोन, आणि आता या पिंजऱ्यांका आपण आपला खुनिंका नेऊन हयसर या साईडला टाकतलो. एक हय टाकूया, एक जरा पुढे टाकूया. बघूया आज आपण काय म्हणजे ट्राय घेऊची हा, फर्स्ट टाइम हा. बघा काका गरवतात, गावतले गावतले गावाकच होय, नाही तर धरून आणि या. चला येते टाकून. तर एक हयसर लावूया आणि एक पुढे नेऊन लावूया वळणाक. बघू आपणाक ट्राय करून, हय नाही भेटले तर उद्या दुसरीकडे नेऊन लावूया. आपणाक गरव चार भेटले खूप झाले. मेन गोष्ट आपणाक गरव होय. एक बारकोसो घेते आधी, पहिली ही बांधून घेऊया आणि नंतर मग ती बांधूया. ही बघा अशी खुटाक बांधून घेते, जेणेकरून ही चिखलात पुरलो आपण काय अशीच उभी राहत. हम्म अशी आपणाक बांधूची हा, जेणेकरून हलाची नाही मग. हम्म. वरती बांधून घेतले आणि खालती बांधले. आता ही अशी आपण आडवी ठेवूया, कारण प्रवाह असो येता असो जाता, त्यामुळे हय बांधून उरूया.
एक लागली या, दुसरी नेऊन लावूया, बघूया. वाईस टाकते पुन्हा. ओके, काम पच्चीस. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील चॅनलवर, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त चॅनल प्रसारित करा. आणि काय चुकलं असेल माझं तर कमेंटद्वारे कळवा, मी त्याच्यात सुधारणा करूचा प्रयत्न करीन. तर एक आता हई लावून घेऊया, जवळच ठेवूया जरा, काठी बांधून घेतो. तर ही हैसं लावूया अशी, बाहेर तोंड रवतला आणि समोर सरळ पुरते तिथं. तर मित्रांनो तुम्ही बघला आता, तर आपण दोन खुनी लावून घेतलेले असत. तर आता आपण उद्या सकाळी पहाटे येऊन चेक करूचा असा आणि बघूचा आपणाक आता किती भेटतात आणि किती नाही ते. तर चिंगळा भेटली आमका, त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. नवीन कोण असाल तर नक्की जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपले येत राहतले असत. आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिली तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि आपले नवीन व्हिडिओ पहिली तुम्ही बघू शकाल. तर चला तर मग आता आपण घरी जाऊया आणि उद्या सकाळी भेटूया तुमका. ठेवते मग आता, तोपर्यंत टाटा बाय बाय.
मित्रांनो फायनली आज सकाळ झाली आणि आपण इलो खाली नदीवरती. तर आता आपण चेक करूया आपल्या खुनीमध्ये काय भेटला तर बघूया. तुमका मी दाखवतोय, ते बघा समोरच खुना, ते बघा. तर चेक करूया आता जाऊन. मी ट्रायपॉड नाही आणलं आहे, त्याच्यामुळे माका असं लावून बघूच दा दाखवू गावाचं नाही, त्याच्यामुळे मी काढलं आहे की तुमका दाखवतोय काय भेटलं आता. तर चला लगेचच जाऊन चेक करूया. दोन आहेत आपले खुनी.
तरी बघा मित्रांनो, मी खून वरती घेतलंय आणि आतमध्ये बघू शकतास छोटे छोटे पीस होते बघा उडतात. आणि एक कुर्ली पण इली आहे छोटी, ज्या हॉलातनं पास होत अशी, ही बघा हैसर असा. तर मोरीच्या ऐसा तेवढी म्हणण्यासारखी नाही पण असत. काढतंय दाखवते. हे बघा, हे बघा चिंगळे आहेत अशी बरीच आहेत, ती काढून घेते आणि घराकडे नेऊन दाखवते. हे बघा, तर माझ्याकडे पकडूक काय नाही त्याच्यामुळे जरा लपडा होताला, म्हणून तुमका डायरेक्टली नेऊन घराकडेच दाखवते काढल्यावर. आणि कुर्ली एक हाती ती बघ कोपऱ्यात जा.
काढून घे ती ह्या कर पण परत ते ठेव.
होय होय, परत टाकून ठेवूया.
हो, तर आता आहात ना चिंगळो किती आहेत?
हो असत तरी भरपूर बरेच होते तसे, मोजूक नाही मी.
हा मग ती घे ते पालात आणि खून हे करून ठेव.
ठीक आहे, बाबा म्हणतात तसे घेऊया आणि परत खून टाकून ठेवूया, परत चक गावतीत. चला मित्रांनो, ही बघा जवळजवळ तीस पस्तीस चिंगळा असतली मिळाली आहेत. आता दुसऱ्या खुणीत बघूया. ती खून आपण परत ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी ठेवली आहे टाकून. परत नंतर चेक करून येतलो आम्ही संध्याकाळी किंवा नंतर कधी म्हणजे टाईम भेटत तेव्हा. तर अशा प्रकारे आपल्या पूर्वीच्या काळी जुनी माणसं आपलं उदरनिर्वाह करीत, त्यांची आमटी जेवण डेलीचं असायचं. तर हे कारण ह्याच ते काय नाही काय त्यांची आपली वैशिष्ट्यपूर्ण अशी हत्यारा बनवून ते आपली मासेमारी करीत. तर आता ही लिया ही उकलतंय फोन आणि तुमका ह्याच्यात दाखवते ते किती भेटले आहेत ते. चला तर मग एकदमच बघूया आता किती गावले आहेत ते. हिका काढते हे बघा, तर अशी आपण लावलेली, हिच्यात पण असत बघू शकता भरपूर होत. हे बघा आपली बांधणी अशी होती, खालचा टोक आणि वरचा टोक, आणि फडफडतात बघा. हे बघा ह्याच्यात पण तीस पस्तीस पीस होत. तर मोरीच्या आईसने रिझल्ट चांगलो दिले ना. आणि एक आता दुसरं चारो हा तो आपण नेक्स्ट व्हिडिओत बघतलो असं. तर तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो फायनली आपले दोन्ही कोणी उकळून झालेले असत आणि दोन्ही कोणींचो रिझल्ट चांगलो हा. साधारण तुमका सांगते साठ पन्नास चिंगळे तरी जमा झाले होते बघा. भरपूर चांगली सोय झाली आपली. भानो काय म्हणतास तुम्ही, पहिले असेच पकडास?
पहिले असेच पकडे हो.
पण तेव्हा लावाच काय दुसरो चारो तो आपण नेक्स्ट व्हिडिओत बघायचो. तर ह्यो ट्विस्ट असतलो हा, तर त्यासाठी नक्की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतात. चला तर मग भेटते तुमका नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आता ह्यांचं निग्रम लावते घराकडे जाऊन. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.